पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रात भरवल्या जाणाऱ्या अनधिकृत आठवडा बाजारासंदर्भात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर महापालिकेच्या वतीने या अनधिकृत आठवडा बाजारांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने कडक कारवाई करून सर्व अनधिकृत आठवडा बाजार बंद करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा अनधिकृतपणे आठवडा बाजार भरवण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महापालिका कार्यक्षेत्रातील चारही प्रभागातील या अनधिकृत आठवडा बाजारांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त मंगेश चितळे प्रभाग अधिकाऱ्यांना दिले आहेत. अनधिकृत आठवडा बाजारासाठी आलेल्या फेरीवाले, हातगाड्यांवर तोडक कारवाई करून बाजार बंद करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले असल्याने पुन्हा एकदा अनधिकृतपणे आठवडा बाजारांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने कडक कारवाई होणार आहे. याची सर्व संबंधितांनी दखल घ्यावी असे महापालिकेच्या वतीने कळवण्यात आले आहे.